चालू लगेच.
ब्लाऊज ह्याच्यावर ठेव ना इथं एक. हां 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 हां. नमस्कार. बोलू ना मी? असंच सुरू करायचं.
नमस्कार कशाला, डायरेक्ट बोलायचं.
नमस्कार, Gita Fashion Life या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मम्मी थोडंसं सांगत होती, तर मी तिला म्हटलं थांब थांब आपण रेकॉर्ड करूया हे. मग मम्मी आता ब्लाऊज शिवत होती, मग ती थोडंसं एक रेस्ट म्हणून ती येऊन बसलेली. तिला ती अशी सांगत होती आमच्या नागपंचमीला आम्ही लहानपणी काय काय करायचो. म्हटलं थांब आपण रेकॉर्ड करूया हे सगळ्यांना कळू दे. त्यावेळेस ते तुमचं पण काय असेल तर ते पण शेअर करा कमेंट थ्रू. तर काय काय होत, काय लहानपणी करायचं तुम्ही?
आता काल नागपंचमी झाली.
हां.
त्या नागपंचमीला आता तू घरात मुलगी आहेस तर ना तुझ्या हातावर मेहंदी, ना नखपॉलिश, ना नवीन कपडे घे म्हणून हट्ट नाही केलास.
हो. <laughs> काहीच नाही. हम्म.
तर आम्ही लहान होतो ना, म्हणजे लग्नाच्या अगोदर, मोठे झालो तरी मेहंदी लावायची, नखपॉलिश लावायचं, मस्त आवरायचं, बाबांना गजरा आणायला सांगायचा आणि कपडे बिपडे म्हणजे पाहिजेच ना, नागपंचमीला नवीन ड्रेस पाहिजे असं.
हम्म. हम्म.
एक दिवाळीला आणि नागपंचमीला.
हम्म.
आणि जत्रा गावाची असती ना, आमच्या गावची जत्रा असती एप्रिल महिन्यात.
हम्म. हम्म.
तर जत्रेच्या वेळी असला घेतला ड्रेस तर बाबांनी, नाही तर हट्ट नाही करायचा, पण नागपंचमीला पाहिजे आणि दिवाळीला पण पाहिजे.
पण नागपंचमीला असं एवढं का?
काय माहिती काय.
मी पण इथं बघितलं, ती परी त्यांनी सगळ्यांनी लक्ष्मीनी काल मेहंदी काढलेली.
मेहंदी काढतात.
पण माझं आणि दीदीचं असं नाहीये जास्त.
तर तुम्हाला एवढं हे नाही. कसं तुमचं हा स्कूलमध्ये चालायचं नाही तुम्हाला किंवा हा.
शाळेमुळं, कॉलेज, एवढा वेळ नव्हता मिळत कधीच काढायला.
आणि
आता माझ्या लक्षात पण नाही, माहितीच नाही म्हणजे म्हणा मुळात म्हणजे ते.
आणि मस्त आवरायचं. मग आई वगैरे जातात ना ह्याच्यात वारुळाला, तेव्हा मग त्यांच्यासोबत जायचं.
हम्म.
पाण्याचा तांब्या घेऊन मी जायचे, म्हणजे आई ताट असायचं आईच्या हातात आरतीचं ते सगळं, आणि घेऊन जायचं. तर सगळ्यांच्या घरी पुरणपोळी आमच्या इथं गावाला. आमच्या घरात काय असायचं तर ते कडबू, मसाले भात आणि आदल्या दिवशी रात्री कांदा मिरची चिरून ठेवायची, मग त्या दिवशी बटाट्याची भाजी पिवळी, वरण, मसाले भात, पुरी आणि श्रीखंड.
हा. हा.
श्रीखंड जर नसेल, आणलं नसेल, पैसे नसले श्रीखंडाला, तर मग आई घरातलंच आपलं दूध साखर द्यायची, नाही तर मग रव्याची खीर बनवायची.
असा स्वयंपाक नागपंचमीला आपल्याकडे असायचा. आपल्यामध्ये तवा ठेवत नाहीत, त्यामुळे चपाती किंवा पोळी करता येत नाही आणि चिरायचं नाही काय भाज्या वगैरे.
अगं आपला काल सूट घ्यायचा राहून गेला मम्मी, तो नागपंचमीचा जेवणाचा वरण भात आपण तू कसं केलं होतंस, खीर आणि बटाट्याची भाजी कशी होती का आदल्या दिवशीच का कट केलेलं?
हं. आदल्या दिवशी मी त्या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितले, हे उद्यासाठी मी कांदा आणि मिरची चिरून ठेवले, पण ते काय कालच्या त्या ह्याच्यात विसरलेच मी ते शूट करायला. पण असा स्वयंपाक आपला नागपंचमीला असतो. मग त्यावेळी असं वाटायचं की प्रत्येक सणाला आई पुरणपोळी करते की, पण नागपंचमीला नाही. पण मग त्याच दिवशी जास्त आम्हाला आवड असायची की पुरणपोळी खावी, सगळ्यांकडे पुरणपोळी आहे ना, आमच्या घरी नाही.
पुरण हा आमच्या इकडं.
आणि मग आई काय करायची आमची, पुरण शिजवायची डाळ, गूळ घालून ते पुरण करायचे, फक्त वाटायचं नाही.
हा
पण ती डाळ घातलेलं कडबू करायची आणि ते उकडायची किंवा तळायची. मग ते कडबू काय आवडायचे नाही खायला आम्हाला, मी तर खायचेच नाही.
उकडलेला.
मग नंतर नंतर आम्ही आईला म्हणायला लागलो, तुला गोडच करायचं आहे ना, तर त्यापेक्षा मग नारळाचं ना मोदक कर.
हम्म. पण मग ते खिसायला.
पण ते नारळ खिसायला लागतो, म्हणजे ते चिरणंच आलं. मग ते आई म्हणायची नाही जमणार अगं, मोदक नाही जमत आपल्यात करायला, नाही करायचे मोदक असं.
हा ना.
मग आम्ही काय करायचो त्या दिवशी मस्त आवरायचं, वेणी फणी घालून नैवेद्य घेऊन जायचं मंदिरात. हां, आणि मंदिरात नैवेद्य झाला की सगळ्या मुली आलेल्या असणार ना, मग फेर धरायचा झिम्मा फुगडीचा.
हम्म हम्म हम्म.
मग ते गाणी, मस्त गाणी, गाणं पण किती आहे, एक गाणं आहे बघ नागावरचंच नाही का, काय बरं ते गाणं आठवना.
तू बोलायचीच पहिली. आणि आम्हाला पण खूप छान मम्मी तयारी करून द्यायची शाळेत. जेव्हा शाळेत होतो आम्ही पहिली, दुसरी, चौथीला, तेव्हा मम्मी पाटीवर नाग काढून द्यायची.
काय काय गाणं आहे बरं ते?
परत नाग मातीचा सुद्धा बनवलेला असायचा आणि खाली आकृती पण काढली, काय बोलतात आकृतीच ना, चित्र चित्र पण काढलेलं असायचं, वर नाग पण बनवलेलं असायचं, फुलं आणि भेळ भेळ घेऊन जायचो आम्ही सगळेजण.
गाई कातरी
मग सगळ्यांची भेळ एकत्र करायचे आणि आम्हाला प्रत्येक वर्गात ती असे आम्ही असा असा हात करायचो, मग ह्याच्यात सगळ्यांना ते भेळ मिळायची, प्रसाद.
हम्म. मग ते खेळ खेळताना गाणं कुठलं तर तू विचार ना ते एखादं गाणं.
एखादं गाणं म्हण ना, त्यावेळेस तू पहिली म्हणायचीस गाणं नागपंचमीच.
आहेत गाणी पण पूर्ण लक्षात नाहीत. आता एक गाणं आहे बघ, पांढरी ग जाई कातरी ग पान.
हे तू गणपतीला पण बोलतीस का?
झिम्म्या फुगड्यावरचीच आहेत ना गाणी ही.
हा.
आमची गौराई नेसली पिवळा पितांबर, नेसुनी नेसुनी गेली वारुळाला, वारुळाचा नागबाई धरी पदराला, वारुळाचा नागबाई धरी पदराला.
आला.
असं नंतर आहे 12 महिन्यांचं ते गाणं आहे, पण अर्धच येतं मला, पूर्ण येत नाही, नाही का.
वड सावित्रीचा
पुसते वड, वड सावित्रीचा पुसते वड.
बेंद्रानी केला चढ साजनी बाय ग,
बेंद्रानी केला चढ साजनी बाय ग.
बेंद्राची घेते मी काऊ, बेंद्राची घेते मी काऊ, आली पंचमी धावून साजनी बाय ग, आली पंचमी धावून साजनी बाय ग. पंचमीच करते दिंड, पंचमीच करते दिंड, दिंडाच्या करते न्यारी, दिंडाच्या करते न्यारी. न्यारी म्हणजे नाश्ता.
नाश्ता.
आली गणपतीची स्वारी साजनी बाय ग, आली गणपतीची स्वारी साजनी बाय ग.
बेंदूर, पंचमी आणि हे.
गणपती.
गणपती.
नंतर गौराई. गणपतीचे करते लाडू, गणपतीचे करते लाडू,
गणपतीचे करते लाडू, गणपतीचे करते लाडू.
गौराईला मुराळी धाडू साजनी बाय ग, गौराईला मुराळी धाडू साजनी बाय ग. गौराईची निवडते डाळ, गौराईची निवडते डाळ. आली घटाची माळ साजनी बाय ग, आली घटाची माळ साजनी बाय ग.
घट आले.
घटाचे मी मोडते वाटी, घटाचे मी मोडते वाटी, केली दिवाळीने दाटी साजनी बाय ग, केली दिवाळीने दाटी साजनी बाय ग. दिवाळीच्या पदरते पंत्या, दिवाळीच्या पदरते पंत्या, आल्या संक्रांती नेत्या साजनी बाय ग, आल्या संक्रांती नेत्या साजनी बाय ग. असं आहे. आणि काहीतरी आहे मध्ये.
पुढे असणार मग संक्रांत नंतर कुठलं?
संक्रांतीच्या घेतली आकी तिने नाही.
नाही, ते पहिलं आहे.
हे
संक्रांती नंतर काय येतं?
संक्रांती साजनी बाय, संक्रांतीच देते तिळगुळ, संक्रांतीच देते तिळगुळ, काहीतरी आहे. आणि असं हे पण आहे नाही का, पाडव्याची मी उभारते गुढी, पाडव्याची मी उभारते गुढी.
गोडी गुढी.
घेतली आकी तिने उडी साजनी बाय ग, घेतली आकी तिने उडी साजनी बाय ग.
ते स्टार्टिंगला असेल मग.
नाही, आकी ती शेवट येते, गाण्यात शेवट आहे.
हा का?
पण असं
बेंदूर पहिला. मग मला आता तू इतके वर्ष हे गाणं बोलतेस, पण मला ते मी एवढं लक्ष देऊन ऐकलं नव्हतं किंवा समजलं नव्हतं.
12 सणांचा हे केलंय.
पण तू त्या दिवशी मला सगळ्या मराठी सण जे आपले हे आहेत महिने, त्याप्रमाणे सण सांगितलेस ना, तेव्हा मला ते आत्ता तुझ्या गाण्यातून दिसून आलं.
सण, 12 सणांचं.
नाहीतर मी आतापर्यंत तुझ्यावर बोलायची की हे गाणं.
परत भावाचं पण किती आहे, भावावरनं गाणी रडायला येतं एक एक गाणं ऐकून.
हा ना?
म्हणजे जे माहेर अशी नाही.
पण त्यावेळेस लहानपणी असं तुम्हाला खरे खुरे दिसायचे का साप कधी कधी नागपंचमीला?
नागपंचमीला नाही, नागपंचमीला 32 शिराळा आहे की नाही, 32 शिराळ्याला जिवंत नागांची पूजा करतात.
असं नसेल ना? तिकडं ना?
म्हणजे ती जत्राच असते, म्हणजे जत्रेसारखंच असतं काल तिकडं.
हा ना?
आणि आई आमची सांगलीची, सांगलीला उंच झोपाळा बांधायची. ते नागपंचमी दिवशी त्या झोपाळ्यावर खेळायला सगळ्या मुली जाणार. उंच असं उभं राहून नाही का, असा झोपाळा उंच झोका जायचा, तो तो झोपाळा बांधायचे.
हम्म. हा ना?
आणि आमच्या इकडं नागपंचमीला तेच, नागपंचमीलाच, हा नागपंचमीलाच ते मेपट उडवत्यात नाही का. पप्पांची आठवण येते म्हणते बघ ते आमची काकी शेजारची, गारड्यातली, जावयाची आठवण येते बाई पंचमी आली की.
हा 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 हा
ते मेफट असतं म्हणजे हे असतं, मानगा असतो ना, पोकळतो, त्याचं बनवलेलं असतं एवढ्या जाडीचं, त्याच्यात आत एक काठी अशी दाबायची असते, त्यातनी ते पुढं कांगुन्या कांगुन्या घालायच्या पुढं तोंडावर, आणि असं मारलं की फटकन उडायचं.
हा हा हा. फुकायचं ना असं.
मग पंचमीला तेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा ते काय करायचे, ही पोरं काय करायची, सगळे पारावर बसलेले असायचे. गावाकडे कसं असतं माहिती आहे ना, पोरी आता नटून थटून येणार आहेत देवळात, मग पोरं बसणार आणि मग ते ना मेपट्यानं कुणा कुणाला मारायचे, कुठल्या कुठल्या पोरीला नाही का, असे मेपट्यानं ते कांगुनी मारायची.
हम्म. मग त्या मारणार आहेत ना. हा ना. हा. हम्म.
पण आता नाही तसं चालत, आता लगेच ऍक्शन घेऊन भांडणं बिणणं केवढी होत्यात. पहिलं कसं त्या ती मजाच होती ती, म्हणजे असं काही डोक्यात घेत नव्हते की वाईट दृष्टीनंच त्यांना ते मारलं असं नव्हतं, एक चेष्टा मस्करी. पहिलं कसं वर्गातली मुलं सुद्धा नाही का, काय खायला आणला तर समजा दुपारची शाळेत, गावाला कसं मराठी शाळेमध्ये दुपारी जेवायला सुट्टी असते, मग डबे कोण घेऊन येत जात नाही गावाला. 1 ते 2 ते 3 दुपारी जेवणाची सुट्टी ना, मग घरी जातात जेवायला, गावातच शाळा असते ना जिल्हा परिषद म्हणल्यावर.
हम्म. हम्म.
मग घरून जेवण करून आलं ना की कोण कोण मुलं कशी पटकन जेवणार आणि निघून ताटं पण उचलत नाहीत, मग त्या बहिणी असतात घरात ते ताटं बिटं उचलतात, तर मुलींना उशीर व्हायचा यायला शाळेत.
हा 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 हा
पण पोरं कशी लगेच 2:30 वाजताच हजर शाळेत. मग आता शाळा उघडी नाही, मग इकडं तिकडं रानात जायचं मग मित्र मित्र, मग त्या कवळ्या चिंचा किंवा काय आवळे बोर काय असेल ते आपले घेऊन यायचे ना, मग ते मुलींना द्यायचे.
हा.
म्हणजे त्यांना ज्या त्यांचं बोलणं आहे, काय म्हणता तुम्ही त्याला, एक सलगी, त्यांना त्यांना देणार ते. पण असं नव्हतं की हा त्यांनी दिलं म्हणजे त्यांचं काहीतरी आहे, असलं काही नव्हतं पहिलं. म्हणजे मन निर्मळ.
निर्मळ.
एका गावातली म्हटल्यावर मुलं मुली हे बहीण भावाप्रमाणेच, घरात जसे बहीण भाव राहतात तसं.
हम्म.
परत बाहेर कुठं गेलं सहलीला किंवा परीक्षेला बाहेर दुसऱ्या गावी, तर ती मुलं आपली काळजी घेणार, आपल्या वर्गातली मुलं.
असे नाही का, दुसरी मुलं काय बोलले एखाद्या मुलीला आपल्या वर्गातल्या, तर लगेच भांडायला जाणार, हे काय रे तू माझ्या वर्गातल्या मुलीला असा बोललास.
हां. हं.
असं होता टाईप पहिला. आता म्हणजे आता सगळे दुनियाच बदलली, म्हणजे विचार बदललेत लोकांचे. त्यामुळे हे आत्ताचं आवडतच नाही. आमच्या वेळेचं खूप छान वाटत होतं. मस्त वाटायचं.
हं, हं.
अशा गप्पा गोष्टी. परत पावसाळ्यात सुद्धा छान वाटायचं. काय ते पोती घेऊन अंगावर जायचं आम्ही. कसले पोती माहितीये का? ते बघ, ते पोतं दाखवते. ते पोतं बसायला घेते ना मी, त्या पोत्याची अशी खोळ करायची. दे मी तुला खोळ करून दाखवते. तुम्ही असलं वापरणार पण नाही. आता हे असले पोती आहेत ना, हे पोतं असं मध्ये हे करायचं, हे बघ असं.
हं. हं.
असं हे करायचं. हा कोपरा आतमध्ये टाकायचा.
हं, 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 हं.
ही झाली ना खोळ.
खाली बसले. हं.
हो, ही अशी डोक्यावर, हे दप्तराला डोक्यावर आणि हे घेऊन जरा मोठं वापरायचं.
हं. हं.
हे धुतलंय मी काल हे.
हं.
असलं वापरायचो आम्ही.
हं.
तुम्ही वापरलं असतं का? आताची मुलं वापरतील का हे? नाही वापरणार. आम्ही वापरले. नंतर त्या भाज्या पिशव्या असे ते छोटीच असते बघ पिशवी. समज आता आबरा आहे ना, आबऱ्याला असं गोल बंद दोन केले तर ती पिशवी लांबडी असते ती. तसल्या पिशव्यांच्या दप्तर सुरुवातीला पहिले.
हां, पहिले, पहिले.
नंतर नंतर जरा मोठं झालं की मग जरा ते मग चौकोनी. पाचवीला गेल्यानंतर मग चौकोनी दप्तरं घेतली बाबांनी आम्हाला तिघांना तीन. अशाने दादाची पुस्तकं आप्पा वापरायचा आणि आप्पानं वापरून झाल्यावर परत आप्पाची पुस्तकं मी वापरायची.
बघ आणि मग तू?
दादाला सुद्धा जुनीच पुस्तकं त्याच्या आधीच्या मुलाची कोणाची तरी गावातली घेतलेली असायची अर्ध्या किमतीत दादाला वापरायला.
मग तू झाल्यानंतर अजून कोणतरी दुसरं वापरत असणार? त्यात नाही.
हा, परत मग कोण आलं ना विचारायला पुस्तकं आहेत का म्हणून, अमुक अमुक इयत्तेची, की मग हा आहेत म्हणायचं आणि देऊन टाकायची परत अर्ध्या पैशातच. असं नाही की की दादानं अर्ध्या घेतले मग आप्पाचे झाले की त्या अर्ध्याच्या अर्धी, मग मी वापरले म्हणजे त्या अर्ध्याच्या अर्धे, असं नाही. जी पुस्तकावर किंमत आहे त्याचीच अर्धी पाहिजे. मग मी इतकी छान पुस्तकं वापरायची, आप्पा सुद्धा छान वापरायचा पुस्तक आमचे, कवर बिवर नवीन घालायचो ना आम्ही, त्यामुळे जशी दादाला पुस्तकं घेतले तशीच पुस्तकं आमची तिघांची राहायची शेवटपर्यंत.
अर्धे पैसे. हां. हं. हां. हां.
त्यामुळे ते किंमत जेवढी आहे ना पुस्तकावर त्याची अर्धी किंमत परत चौथ्यांदा ती व्यक्ती देणार आम्हाला मुलगा.
मग जसे आहे तसे पैसे रिटर्न मिळायचे.
होय.
काय ते वह्यांनाच खर्च व्हायचा बाबांचा. <laughs> चला, लांब झाला व्हिडिओ खरं, पण खूप असतात.
खूप मोठा.
असंच थोडं थोडं शेअर करू आपण. एकाच व्हिडिओमध्ये सगळं शेअर केलं तर ही लोक कंटाळतील बघायला, है की नाही?
व्ह्यूज येणार नाही.
तुमच्या वेळची नागपंचमी कशी होती सांगा नक्की कमेंटमध्ये.
ते नक्की कमेंट्समध्ये कळवा.
आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, सपोर्ट करा चॅनेलला आपल्या नवीन. कर की बंद आता, सांग ना.
व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट्स करा, लाईक करा, खूप शेअर करा आणि व्हिडिओ इथेच थांबवतो.
इथंच थांबवतो.
मम्मी मला हळूच सांगते.
मग असं म्हणायचं असतं. ती नवीन आहे ना जरा. माझा कसा एक चॅनल मोठा झालेला आहे, त्यामुळे मी एंड करते बरोबर.
ठीक आहे, धन्यवाद.
इथंच व्हिडिओ थांबवते. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.
इथेच व्हिडिओ थांबवते. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.
भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
Bye bye.
Bye bye. <laughs>